पहिल्यांदा आपल्या शिक्षक कम्युनिटीतला माणूस उभा राहिलेला आहे.
आपल्यासोबत आहेत प्राचार्य डॉक्टर निलेशजी गावंडे सर, आपल्यासोबत आहेत उपाख्य बाळासाहेब. बाळासाहेब, आपण आपले सहकारी आज आमच्या घरी आलात, दीनदयाल नगरमध्ये आलात, प्रचंड प्रतिसाद आपणास मिळतोय, ही आपल्या चांगल्या कामाची पावती आहे. काय सांगणार आजच्या दिनी जनतेला साहेब?
आज या दीनदयाल नगरमध्ये आम्ही आमचे सर्व सहकारी यांनी भेटी दिलेली आहे आणि बराचसा काळ या भागात माझा गेलेला आहे, कारण शिक्षक प्रसारक मंडळाचे जे कला वाणिज्य महाविद्यालय आहे ते इथं माझं शिक्षण झालेलं आहे आणि या शिक्षणानिमित्त मी माझ्या घरापासून तर या महाविद्यालयापर्यंत दररोज येणं जाणं सुरू होतं आणि या भागातील बरेच मंडळी माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यामुळे मला चांगला प्रतिसाद इथे भेटत आहेत. आणि या भागात बरेचसे जे शिक्षक आहेत ते एक तर आम्हाला शिकवत होते किंवा आता सहकारी मित्र आहेत, त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे.
धन्यवाद. आपण क्रिकेटमध्ये खूप आपलं योगदान आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
मी बऱ्याच दिवसापासून या आदर्श शाळेच्या ग्राउंडवर असो की आपलं SPMच्या या मागच्या ग्राउंडवर असो, तिथे बराच काळ क्रिकेट खेळलेलो आहे. त्यामुळे क्रिकेटचे सुद्धा बरेच मित्र या भागात राहतात, ते चांगलं सहकार्य करत आहे. तरी मी या भागातील सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की आपण येणाऱ्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी मला सहकार्य करावे ही नम्र विनंती. सर्व बंधू भगिनींना मी चिखलीकरांना विनंती करतो की येणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सर्वांनी मदत करावी, सहकार्य करावे ही नम्र विनंती.
Thank you sir.